जय भीम, नमो बुद्धाय. S M B news channel and print media प्रस्तुत करत आहे अत्यंत लक्षवेधी बातम्या. जागतिक कीर्तीचे आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे ह्यांची साहित्य क्षेत्रात गगनभरारी. आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे हे एल एल बी वकील आहेत. त्यांनी आज L L M cyber crime विषय घेऊन ए ग्रेड म्हणजे सत्तर टक्के मार्क मिळवले आहेत. उच्च श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. त्यांनी आतापर्यंत सात पदविका मिळवल्या आहेत. ते बौद्ध धम्म अभ्यासक व संशोधक म्हणून प्रसिद्ध आहेत. आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे हे the great सम्राट अशोक ह्या संशोधनात्मक पुस्तकाचे लेखक आहेत. सायबर क्राईम विषयाचे व्याख्याते आहेत. बौद्ध धम्म अभ्यासक व संशोधक आहेत. साहित्य क्षेत्रात त्यांचे योगदान जागतिक क्षितिजे ओलांडणारे आहे. पुरातत्व विषयाचे आपल्या देशातील पहिले बौद्ध पदवीधर म्हणजे आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे आहेत. जगातील सर्व बौद्ध बांधवांतर्फे आणि यूट्यूबवरील S M B news channel and print मीडियातर्फे त्यांचे लाखो करोडो हार्दिक अभिनंदन. प्रेक्षक हो, आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे यांचे जागतिक पातळीवर युरोपमध्ये प्रकाशित झालेल्या space law, satellite constellation based based internet and cyber security म्हणजे अंतराळ कायदे, उपग्रह, इंटरनेट व सायबर क्राईम सुरक्षा ह्या संशोधनात्मक ग्रंथाचे जर्मन, इटालियन, फ्रेंच, पोर्तु पोर्तुगीज ह्या भाषांमध्ये प्रकाशन झाले आहे.
आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे यांच्यावर ज्याप्रमाणे आकाशातून फुलांचा वर्षाव होतो, त्याप्रमाणे संपूर्ण जगभरातून स्पेस म्हणजे आकाशातून सुद्धा प्रशंसेची अनेक फुले त्यांच्यावर वर्षाव सुरू आहे. आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे यांना जय भीम, नमो बुद्धाय.